प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या 20 एप्रिलच्या भागामध्ये सागर म्हणत असतो, बघू तुमचा मोबाईल अनलॉक करा हा. यावरती आता इकडे लगेचच मुक्ता सांगते, हो हे बघा माझा मोबाईल बघा, मी ह्यांना कोणतेही मेसेज केलेले नाहीये. असं म्हटल्यावरती मग मुक्ता तो मोबाईल अनलॉक करून सागरच्या हातात देते. सागर लगेचच आता कार्तिकचा प्रोफाईल उघडतो आणि कार्तिकच्या त्या प्रोफाईलच्या इकडे मुक्ताने केलेले मेसेज डिलीट केलेले असतात. सागर म्हणतो, तुम्ही कार्तिकला केलेले मेसेज डिलीट का केले? यावरती मुक्ता म्हणते, डिलीट? मी डिलीट नाही. यावरती स्वाती म्हणते, बघितलंस भाई, म्हणजे तिने मेसेज डिलीट केले असले तरी सुद्धा कार्तिकच्या मोबाईलमध्ये ते मेसेज आहेत ना जसेच्या तसे. आता झालं ना दूध का दूध पाणी का पाणी, कोण खोटं बोलतंय हे कळलं का? म्हणजे मुक्ता वहिनीने यांना अडकवण्यासाठी हा सगळा प्लॅन केला होता. आणि आत्ता मेसेज भेटल्यावरती पुरावा मिळालाय ना, बोल भाई, आता कळलं ना कोण खरं बोलतंय आणि कोण खोटं? कारण मेसेज हिने डिलीट केले असले तरी कार्तिकच्या मोबाईलमध्ये आहेत ना मेसेज, बघितले ना आपण. असं म्हणत स्वाती आता इकडे मुक्तावरती आरोप करते. त्याच वेळेला कार्तिकला आठवतं की जेव्हा जेव्हा इकडे अलार्म कॅन्सल करण्यासाठी मोबाईल सागरने ज्या वेळेला सईकडे दिलेला असतो तेव्हा सई म्हटलेली असते की हो मला ना पासवर्ड माहिती आहे मुक्ताईच्या फोनचा, आणि तोच पासवर्ड टाकून फोन अनलॉक करताना आता इकडे कार्तिकने पाहिलेलं असतं. कार्तिकने हे पाहिल्यावरती त्याचा तो पासवर्ड पाठ होतो आणि ज्या वेळेला मुक्ताने मोबाईल चार्जिंग लावलेला असतो त्याच वेळेला पासवर्ड टाकून त्याने आपल्याला मेसेज करून घेऊन ते मेसेज डिलीट पण केलेले असतात. पण डिलीट करण्याच्या खुणा मुद्दाम ठेवलेल्या असतात जेणेकरून हे सगळं असं क्रिएट होईल. आणि मग मात्र आता सागर पुढे बोलायला काहीच नसतं. मग तोपर्यंत मुक्ता तिकडे येते आणि म्हणते, सागर सागर तुम्ही काहीच का बोलत नाहीयेत? तोपर्यंत स्वाती म्हणते, आता तो काय बोलणार आहे, तुझं सगळं सगळं भांड घरासमोर फुटलेलं आहे. आणि इकडे अचानकपणे पुरुषोत्तम आणि माधवी बाहेर येऊन उभे राहतात. माधवी म्हणते, काय झालं पुरू, म्हणजे आपली यात्रा पूर्ण पण नाही झाली आणि तू मला असं अचानकपणे इकडे घेऊन आलास, नक्की तुझ्या मनात तरी काय आहे? पुरुषोत्तम म्हणतो, हे बघ मला ना असं आतून इंट्युशन येत आहे की आपली मुक्ता न संकटात आहे, तिला आपली गरज आहे, त्यामुळे तीर्थयात्रा जाऊ दे, मुक्ता जिथे आहे तिथे आपण थांबायला पाहिजे, म्हणून मी ताबडतोब घरी निघून आलो. का कुणास ठाऊक, पण मुक्ताबद्दल मला खूप काळजी वाटते आहे. असं म्हणत इकडे आता पुरुषोत्तम आणि माधवी आपल्या रूमच्या दिशेने येत असताना इंद्रा सांगत असते, मी तुला सुशिक्षित घराण्यातली सुसंस्कृत मुलगी समजत होते, पण तू काळीमा फासलास, आमच्याच घरातल्या जावयावरती नजर टाकतेस वर त्याच्यावरतीच आरोप करतेस, ही तुझी लायकी. असं म्हणत इंद्रा आता सांगते की आता नाही, या घरात तुला मी ठेवणारच नाही. आता मोठ्या मोठ्याने हा आवाज ऐकू आल्यावरती पुरुषोत्तम आणि माधवी आपल्या घराच्या इकडे येतात, लॉक उघडणार, तेवढ्यात पुरुषोत्तम म्हणतो, माधवी अगं यांच्या घरातून कसला आवाज येतोय? मग दोघ जण हा आवाज काय येतोय, काय भांडणं चाललेत हे पाहण्यासाठी कोळ्यांच्या घरी येतात. त्यावेळेला इकडे इंद्रा सांगत असते, तुझ्यासारख्या मुलीला मी माझ्या घरात ठेवणारच नाही, असं म्हणत ती मुक्ताचा हात धरणार. तितक्यात तिथे माधवी येते, काय चाललंय तुमचं? यावरती मुक्ता म्हणते, आई तू शांत बस ना. यावरती माधवी म्हणते, मुलीच्या डोळ्यामध्ये पाणी आहे, तिच्यावरती सगळेजण ओरडतायत आणि मी शांत बसू अशी तुझी अपेक्षा आहे? आणि मग मात्र मुक्ता आता हमसून हुमसून रडायला लागते, माधवीला मिठी मारते. माधवी म्हणते, अगं बोल, काय झालंय बोल, आणि का तुम्ही जण हे सगळेजण तिच्यावरती असे ओरडताय? यावरती मुक्ता म्हणते, आई बाबा तुम्ही आत्ता निघून जा, मी नंतर बोलेन तुझ्याशी. माधवी म्हणते, वेड लागले का तुला? आमच्या मुलीला संकटात सोडून आम्ही कुठे कुठे जाणार नाही, बोल काय झालंय बोल. यावरती मग मात्र आता इकडे स्वाती आणि इंद्रा या दोघी जणी ओरडतात आणि सांगतात, हिने हिने कार्तिकवरती विनयभंग केल्याचा आरोप केलाय. असं म्हटल्यावरती मग मात्र माधवी म्हणते, हो ना, मग तुम्ही त्या कार्तिकला जाब विचारा, माझ्या मुलीला का हे सगळं बोलताय? माझी मुलगी बोलते ना त्यांनी विनयभंगाचा प्रयत्न केलाय म्हणजे ते खरं असणार. माझी मुक्ता कधीही खोटं बोलत नाही, माझा तिच्यावरती 100% विश्वास आहे. त्याला जाब विचारायच्या ऐवजी तुम्ही माझ्या मुलीची उलट तपासणी घेताय, लाज नाही वाटत तुम्हाला? असं म्हणत माधवी आता सगळ्या कोळ्यांना चांगलंच ओरडून ओरडून सांगत असते आणि ती सांगते, माझा माझ्या मुलीवरती पूर्ण विश्वास आहे. यावरती मग मात्र स्वाती म्हणते, खोटं बोलते ही, हिनेच त्यांच्याशी जवळीक करण्याचा प्रयत्न केला होता आणि हिनेच त्यांच्याशी लगट केली आणि उलटा आरोप करते. यावरती इंदिरा म्हणते, माझ्या देव माणसासारख्या जावयावरती जर का आरोप केलेत ना तर खबरदार, माझ्या जावयावरती माझा पूर्णपणे विश्वास आहे. असं म्हणत इंदिरा आणि माधवी या दोघींच्यात भांडणं सुरू होतात. आत्तापर्यंत गप्प असलेला पुरुषोत्तम म्हणतो, काय चाललंय काय तुम्ही? खबरदार माझ्या मुलीवरती काही आरोप केलेत तर. मी माझ्या मुलीला चांगला ओळखतो, या खालच्या दर्जाला माझी मुलगी आयुष्यात कधी जाणार नाही आणि तुम्ही माझ्या मुलीवरती इतके घाणेरडे आरोप करताय. आणि कार्तिकराव तुम्ही गप्प बसलायत, तुम्ही गप्प बसलायत म्हणजे तुम्हाला पण या सगळ्यावरती विश्वास बसलाय की काय? माझ्या मुलीवरती विश्वास ठेवून तुमच्यावरती मी माझ्या मुलीला तुमच्यासोबत लग्नाला दिली, म्हणजे कसं आहे ना, बाकी सगळ्यांचा विरोध होता तुमच्याशी लग्न करायला, पण मी मात्र हट्टाने पेटलो होतो की माझ्या मुलीचं लग्न सागर रावांसोबत झालं पाहिजे. मला खात्री होती की तुम्ही माझ्या मुलीच्या पाठीशी ठाम उभे राहाल, पण आज तुमचे घरचे माझ्या मुलीवरती इतके घाणेरडे आरोप करतायत आणि तुम्ही गप्प बसलात. यावरती माधवी म्हणते, हो, पुरुषोत्तमच्या बोलण्यामुळे आम्ही या लग्नाला तयार झालो होतो. त्याने आम्हाला विश्वास दिला होता की सागर आपल्या मुक्ताची चांगली काळजी घेईल. ही काळजी घेताय तुम्ही आणि दरवेळेला तुमच्या कुटुंबासाठी माझ्या मुक्ताने काय नाही हो केलं, दरवेळेला तुमच्या कुटुंबाचा प्रॉब्लेम स्वतःचा समजून सगळं सगळं हे करून स्वतःवरती आरोप करून तुमच्या कुटुंबाला वाचवण्याचा प्रयत्न केला.
सईची कस्टडी आज जे तुम्हाला मिळाले ना ती फक्त आणि फक्त मुक्तामुळे. आदित्य हा आज तुमच्याबद्दल जे मत बदलले ना फक्त आणि फक्त मुक्तामुळे. मुक्ताने तुमचं सगळं घर वाचवण्यासाठी इतके एफर्ट्स घेतले आणि त्या मुक्तावरती आज आरोप होत आहेत आणि तुम्ही नवरा म्हणून काही न बोलता शांतपणे उभे आहात. सागर मात्र मान खाली घालून उभा असतो, तो काहीच बोलत नसतो. त्याला आता मुक्ताला निर्दोष सिद्ध करायचं असतं, पण ते असं तसं बोलून नाही तर पुराव्यानिशी. माधवी म्हणते, तुमच्यासारखा नवरा ना लाज वाटते मला की माझ्या मुलीचं मी तुमच्यासारख्या मुलासोबत लग्न लावून दिलं. आता माझी मुलगी एक क्षणही इथे थांबणार नाही. यावरती मग मात्र पुरुषोत्तमला माधवी म्हणते, चल पुरू, आपण आपल्या मुक्ताला घेऊन जाऊया. हा ना कार्तिक काही काही तिची बाजू घेणार नाही. त्यावरती इंद्रा म्हणते, कसा घेईल तो बाजू, त्याला सत्य परिस्थिती माहिती आहे ना. यावरती मग मात्र पुरुषोत्तम म्हणतो, मुक्ता आत्ताच्या आत्ता चल तू इथून, इथे कुणीही थांबणार नाही. मुक्ता तू चल, माझ्या मुलीचा आत्मसन्मान जिथे दुखावला जातोय ना तिथे मी माझ्या मुलीला एक क्षणभरही ठेवणार नाही. आता मात्र बापूमध्ये येतात आणि पुरुभाऊ अहो ऐका ना, म्हणजे असा टोकाचा निर्णय घेऊ नका. यावरती पुरुषोत्तम म्हणतो, नाही बापू, माझी मुलगी माझा अभिमान आहे, माझी मुलगी माझा गर्व आहे आणि तुम्हाला असं वाटत असेल मी कोणत्या भांडणात पडत नाही, पण म्हणून मी नेभळट आहे असं समजू नका. ज्या वेळेला माझ्या मुलीवरती येईल ना हे अशी अविश्वास तुम्ही दाखवलात ना तर मी गप्प बसणार नाही. बाप म्हणून तिच्या पाठीशी मी उभा राहणार. जरी तुमचा मुलगा नवरा म्हणून उभा राहिला नसला ना तरी मी त्यांच्या पाठीशी बाप म्हणून उभा राहणार आहे. आणि सागरराव, तुमच्याकडून माझी ही अपेक्षा नव्हती हो, म्हणजे तुमचे सगळे अवगुण मला माहिती होते. तुम्ही दारू पिता, तुम्ही सगळ्यांवरती पटकन चिडता, रागराग करता, पण एवढे सगळे तुमचे दुर्गुण किंवा अवगुण मला माहिती होते तरी मला असं वाटत होतं एक माणूस म्हणून तुम्ही खूप चांगले आहात, माणूस म्हणून तुम्ही मनाने खूप चांगले आहात, तुम्ही कधी कुणावरती अत्याचार होऊ देत नाही. परिस्थितीमध्ये तुम्ही गांजलायत आणि त्यामुळे तुम्ही दारूच्या आहारी गेलात, इतके चिडचिड करायला लागलात, पण नाही, माझा अंदाज खोटा होता. म्हणजे जो माणूस आपल्या बायकोच्या पाठीशी ठामपणे उभं राहत नाही, विश्वास तिच्यावर ठेवत नाही, तिची बाजू न घेता आपल्या घरच्यांची बाजू घेतो, त्या माणसाबद्दल तो माणूस म्हणून कसा असेल हे मला कळलेलं आहे. बायको खरी आहे तरी सुद्धा तुम्ही तिला विश्वास न ठेवता तुमच्या घरच्यांवरती विश्वास ठेवताय. बास, मी हारलो, तुम्हाला ओळखायला चुकलो, तुमच्यासोबत लग्न करून खूप मोठी चूक झाली. मुक्ता चल. मुक्ता म्हणते, ऐक ना बाबा, ऐक ना, नको ना. यावरती पुरू म्हणतो, बास झालं मुक्ता, आत्ता माझ्यासमोर कोणी एक शब्द पण बोलणार नाही, माझा निर्णय फायनल असणार आहे, जे मी सांगितलंय तेच होणार, कुणी कुणी मध्ये बोलणार नाही, आज मी कुणाचं ऐकणार नाहीये. माझ्या मुलीच्या आत्मसन्मानावरती जिथे प्रश्न येतोय ना तिथे कुणाचं ऐकणार नाही, चल.
असं म्हणत पुरुषोत्तम खूप चिडतो. आता मात्र इकडे मुक्ता सागरकडे आशेने पाहत असेल की सागर आत्ता आपल्याला थांबवेल, नंतर आपल्याला थांबवेल. सागर मान खालून खाली उभा असतो. बापू निघताना म्हणतात, मी तुमच्यासोबत माझ्या मुलीचं लग्न लावलं, ही मोठी आयुष्यातली चूक केली आणि ती चूक मी आत्ता सुधारणार, असं म्हणत बापू सागरला इशारा देतात आणि आता मुक्ताला घेऊन आपल्या घरी जातात. इकडे आता सगळेच जण हतबल होतात. पुरुषोत्तम खूप चिडलेला असतो आणि रागारागात सागरला जे तोंडाला येईल ते बडबडतो. पण सागरच्या मनामध्ये एकच विचार असतो, मुक्ता मला माहिती आहे तुम्ही निर्दोष आहात, तुम्ही निर्दोष आहात, पण मी आत्ता या सगळ्यांसोबत नुसतं बोलून काही करत नाहीये, तर तुम्हाला निर्दोष सिद्ध करून सन्मानाने या घरामध्ये परत आणीन, तेव्हाच तुमचा नवरा म्हणून मी सिद्ध होईन, असं तो मनाशीच वचन देतो. पण मुक्ता मात्र एकटक आशेने सागर आत्ता थांबवेल, नंतर थांबवेल असा विचार करत असते. पण सागर तिला फायनली शेवटपर्यंत थांबवत नाही. मुक्ता आपल्या घरी येते. घरी येऊन मुक्ता सोफ्यावरती बसते आणि हतबल होऊन ती तोच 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 पुन्हा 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 विचार करत बसते. तिच्या डोक्यामधून विचार जातात नसतात, काय घडलं हे आपल्यासोबत, म्हणजे इतकं मोठं आपल्यासोबत घडलं आणि सागर काही बोललेच नाही, त्यांनी आपल्यावरती विश्वासच ठेवला नाही. या सगळ्याच मुक्ताला जास्त त्रास होत असतो आणि मुक्ता तोच तोच विचार करत असताना तिकडे मिहिका येते आणि ताई, त्या नालायक कार्तिकची कशी का हिंमत झाली तुझ्या अंगचटीला येण्याची, आणि त्यानंतर मला एक गोष्ट कळत नाही, त्या आरतीने कशी काय कंप्लेंट केली ग? यावरती मुक्ता काहीच बोलत नसते. त्यावेळेला मग मात्र मिहिका म्हणते, तू गप्प बसू नको, आत्ताच्या आत्ता त्या आरतीला समोर आण, त्या आरतीला समोर आण आणि त्यानंतर तू सगळ्यांच्या समोर त्या कार्तिकचं सत्य आण. का आरती खोटं बोलली हे पण विचार, मला त्या आरतीला पण जाब विचारायचा आहे, अशी का वागली ती? यावरती मुक्ता म्हणते, हे न क्लिअर आहे ग, कारण यांनी तिला प्रेशराईज केलेलं असणार आहे. एक तर तिची आई आजारी असते, आधी पण त्याने तिला प्रेशराईज केलं होतं, आत्ता पण त्याने तिला प्रेशराईज केलेलं असणार आहे की माझ्या विरुद्ध कंप्लेंट कर म्हणून, म्हणून तिला बिचारीला कोणताही पर्याय आला नाही आणि म्हणून तिने माझ्या विरुद्ध कंप्लेंट केली. तिला बोलण्यात काही अर्थ नाहीये ग, असं म्हणत आता मात्र मुक्ता इकडे आरतीची बाजू तिला समजावून सांगत असते. त्यावेळेला मिहिका म्हणते, मग ठीक आहे, तू एक काम कर, तू आरतीला बोलवून घे आणि तुझ्या परिवाराच्या समोर आरतीला उभं कर, आरतीला उभं कर आणि त्या सगळ्यांना कळू दे की आरती काय सांगते आणि त्यांचा जो जावई आहे ना तो किती नालायक आहे ते. यावरती मुक्ता म्हणते, हे बघ, त्यांना विश्वास ठेवायचा असताना त्यांनी आत्ताच विश्वास ठेवला असता, इतकं सगळं झाल्यावरती माझ्यावरती विश्वास ठेवण्यामध्ये काय अर्थ आहे आणि असा विश्वास मला नको आहे. त्यांच्या डोक्यामध्ये इतकंच आहे की त्यांचा जावईच बरोबर आहे, त्यांच्या जावयाने कोणतीही चूक केलेली नाहीये, असंच त्यांच्या मनात असेल तर मी तरी काय बोलू, त्यांना विश्वास ठेवायचा त्यांच्या जावयावरती तर ठेवू दे, असं म्हणत मुक्ता आता सागरपासून खूप हर्ट झालेली असते. तिला वाटतं की बाकी सगळ्यांनी जरी विश्वास ठेवला नाही तरी सागर आपल्यावरती विश्वास ठेवतील, पण तसं झालेलं नसतं. मुक्ताचा अजून मोठा गैरसमज झालेला असतो. सागरच्या मनात काय असतं हे मुक्ताला कळलेलंच नसतं.
आता मुक्ता ज्या वेळेला गोखल्यांकडे असते त्याच वेळेला इकडे आता सागर येतो आणि तो म्हणतो, किती काही झालं तरी मी सईला तुमच्यापासून लांब करणार नाही. सईला तुमची गरज आहे. तुम्ही सईशिवाय राहू शकत नाही, सई तुमच्याशिवाय राहू शकत नाही, मला माहिती आहे. त्यामुळे सईला मी इकडे राहायला पाठवणार आहे. असं म्हणत सागरने खूप मोठा निर्णय घेतलेला असतो की सई ही गोखल्यांच्या इथे मुक्तासोबत राहील. आणि असं म्हणत तो मुक्ताला एक आश्वासन देण्याचा प्रयत्न करतो, पण मुक्ताच्या डोक्यामध्ये ऑलरेडी राग असतो, त्यामुळे ती सागरकडे पाहत पण नाही, फक्त सईची कस्टडी घ्यायला ती तयार होते. ज्या वेळेला कोळ्यांना हे कळतं की सागर सईला गोखल्यांच्या घरी ठेवायला निघालाय, मग मात्र स्वाती चिडते आणि ती जाब विचारते, भाई म्हणजे तुला अजूनही त्या मुक्तावरती विश्वास वाटतो का? तुला असं वाटतं का की ती मुक्ताच बरोबर आहे? म्हणजे आत्ता इतकं सगळं होऊन सुद्धा तू सईची कस्टडी तिला द्यायला निघालास? खरंच भाई मला काही कळतच नाहीये, तू अजूनही मुक्तावरती कसा काय विश्वास ठेवू शकतो? असं म्हणत स्वाती आता सागरला जाब विचारत असताना इकडे सावनी मुक्ताला भेटायला येते आणि तुझ्यासोबत खूपच वाईट झालं बरं का, म्हणजे मला कळलं हा तुझ्यासोबत जे घडलं ते मला समजलेलं आहे, पण सागरने असं नको वागायला हवं होतं. यावरती मुक्ता सांगते, उगाचच जखमेवरती मीठ चोळून झालं असेल ना तर निघा इथून, तुमच्या फुकटच्या सिंपतीची मला काडी मात्र गरज नाहीये. असं म्हणत ती चावणीला चांगलाच दम देते. तोपर्यंत इकडे सागरला पुरावे गोळा करायचे असतात म्हणून तो आरतीला कॉल करतो. आरतीला कॉल करतो आणि केसच्या संदर्भात मला तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे असं म्हणत तो आता जी मुक्तावरती पोलीस कंप्लेंट झालेली आहे त्या कंप्लेंटबद्दल मुक्ताला निर्दोष सिद्ध करण्यासाठी आणि या सगळ्यामध्ये कार्तिकचा हात आहे का हे पाहण्यासाठी तो आरतीला भेटायचं ठरवतो आणि तो विचार करतो काहीतरी या आरतीचं कनेक्शन आहे कार्तिक सोबत, मुक्ताला निर्दोष सिद्ध करण्यासाठी मला आरतीसोबत बोलायलाच पाहिजे असा विचार करून तो आरतीला भेटायचं ठरवतो. आता आरतीला भेटल्यावरती कार्तिकचं सगळं सत्य सागरच्या समोर येणार आहे आणि मग या सगळ्यामधून कोळी परिवाराच्या समोर सत्य कसं येणार पाहणं रंजक ठरणार आहे.